हॅलो वणीकर्स, नमस्कार मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील पुरड या गावातील लोढे कुटुंबियांनी सिस्टम विरोधात लढा उभारला आहे. काय आहे पूर्ण माहिती जाणून घेऊया. 6/9/2024ला सोनू लोढे ॲसिडिटीचा त्रास होतोय म्हणून पती माणिक लोढेसह कायर प्राथमिक उपचार केंद्रामध्ये उपचारासाठी आली. आरोग्य केंद्रात तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले, परंतु काही वेळानंतरच तिची तब्येत बिघडली व ड्युटीवर उपस्थित असलेल्या डॉक्टर अमित शेंडेने हलगर्जीपणा करत व्यवस्थितपणे तिच्यावर उपचार केला नाही व या दरम्यान त्याचे लक्ष मोबाईलवर गेम खेळण्यामध्ये होते. तसेच तो परिसरामध्ये धूम्रपान करत फिरत होता. सोनूची तब्येत बिघडू लागली होती. कुटुंबियांनी वारंवार विनंती करूनही अमित शेंडेने व्यवस्थित लक्ष दिले नाही. उलट तुम्हाला पेशंट औषध दिल्याबरोबरच बरा झाला पाहिजे का, असे उद्धटपणाचे उत्तरही दिले. अशातच सोनूची तब्येत पुन्हा खराब झाली, ती निपचित पडली. डॉक्टरने CPR दिला, परंतु वेळ निघून गेली होती. दरम्यान दवाखान्याच्या आवारात चालू असलेली ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून शेवटची आशा म्हणून सोनूला वणीला नेता येईल व तिच्यावर उपचार करता येईल. परंतु डॉक्टरने ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा नकार दिला. शेवटी कुटुंबियांनी सोनूला स्वतःच्या गाडीमध्ये सुगम हॉस्पिटल वणी येथे आणले व डॉक्टरांनी सोनूला तिथे मृत घोषित केले व सांगितले की सोनूचा इथे येण्यापूर्वीच मृत्यू झाला होता. त्यानंतर कुटुंबियांनी परत सोनूला कायर प्राथमिक उपचार केंद्रामध्ये आणले व कुटुंबियांनी सोनूवर काय उपचार केले याबाबत कागदपत्रांची मागणी केली. परंतु त्यावेळी उपस्थित असलेल्या नर्स कुमरे यांनी कुटुंबियांना धमकावत त्यांच्यावर 307 कलम लावण्याची धमकी दिली. तसेच गावगुंडही तिथे पोहोचले व त्यांनी कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला व डॉक्टर अमित शेंडे एका नर्सवर या प्राथमिक उपचार केंद्राची जबाबदारी सोपवून तिथून पसार झाला. दरम्यान डॉक्टर यांनी येथील जिल्हा व तालुका अधिकाऱ्यांना या घटनेची माहिती दिली, परंतु त्यांनी तक्रार येईपर्यंत एकूण घटनेवर मौन बाळगले. अमित शेंडेच्या बचावाचा प्रयत्न केला. आणि सोनूच्या अंतिम संस्कारानंतर तिला न्याय मिळवून देण्यासाठी या सिस्टम विरोधात लढा उभारण्याचा निर्धार केला. त्यांनी तक्रार दाखल केली. कनिष्ठ पातळीवरील अधिकाऱ्यांनी थातूर मातूर चौकशी करून अमित शेंडेच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला व त्याची फक्त बदली करून त्याच्यावर कारवाई करण्याचा दिखावा केला. या दरम्यान कुटुंबीय न्याय मिळेपर्यंत इकडे तिकडे खेटे घालत राहिले, परंतु त्यांनी हार मानली नाही. शेवटी वरिष्ठ पातळीवर मंत्रालयात त्यांनी याबाबत तक्रार दिली व पुरेपूर चौकशी करण्याची मागणी केली.
कुटुंबियांच्या तक्रारीची दखल घेत गृहसचिव निपुण विनायक यांनी डॉक्टर अमित शेंडेला निलंबित केले व निलंबनाची एक प्रत लोढे कुटुंबियांना सुद्धा दिली. लोढे कुटुंबीय म्हणतात की हा न्याय अपुरा आहे. जोपर्यंत संबंधित डॉक्टर अमित शेंडे व स्टाफवर कायद्यानुसार कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार सोनूचे मोठे दीर सुभाष लोढे यांनी केलेला आहे. सोबतच त्यांनी मागणी केली आहे की ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेकडे सरकारने लक्ष दिले पाहिजे. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था काय आहे हे सगळं पाहिले पाहिजे. जे दुर्दैव सोनूच्या वाट्याला आले ते दुसऱ्या कुणाच्याही वाट्याला येऊ नये. सोनू दोन चिमुकल्यांची आई होती, परंतु सोनूसारखी स्थिती दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीवर येऊ नये, महिलेवर येऊ नये. यासाठी ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था सुधरेपर्यंत हा लढा सिस्टमच्या विरोधात सुरू राहील असा निर्धार सोनूचे मोठे दीर सुभाष लोढे यांनी केला आहे. मी स्वतः ग्रामीण भागातील काही उपचार केंद्रामध्ये गेलो, तेथील व्यवस्था खूप वाईट आहे. काही उपचार केंद्रे बंद स्थितीत आहे. इमारत मोठी असून सुसज्ज असूनही तिथे स्टाफ नाही. काही स्टाफ आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा त्या दवाखान्यात जातो. लसीकरणासाठी तिथे लोक येतात, परंतु त्यांना वेळेवर कुठलाही उपचार मिळत नाही. त्यांना उपचारासाठी वणी किंवा मुकुटबनला जावे लागते, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जावे लागते. त्यांच्यावर नाहक आर्थिक भुर्दंड बसतो, परंतु सरकारचे या सगळ्या गंभीर बाबींकडे लक्ष नाही. सोनूसारखी लाडकी बहीण जी जग सोडून गेली, ती स्थिती दुसऱ्या कुठल्याही महिलेवर येऊ नये याकडे सरकारने योग्य लक्ष दिले पाहिजे.